तो बघा आता कुवा शोधतोय. अरे खूप उंचावर आहे, एकटाच चाललोय, <laughs> सोबत पण कोण नाहीये. व्ह्यू बघा, गणेश गल्ली एक नंबर यार. आता खूप थकलोय कारण पुन्हा एवढ्या वरती पायऱ्या चढून आलोय हरिहरेश्वरच्या. प्रभात मित्रांनो, मी आहे मनीष बाणे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, त्याचं नाव आहे Rox tourism. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे हरिहरेश्वरला आणि मागेच बघू शकता या साईडला आहे हरिहरेश्वरची चौपाटी, जी आता झाडांमुळे दिसत नाही, पण 2 मिनटं इकडून चांगला व्ह्यू येतो, तो तुम्हाला दाखवतो. हा बघा समोर एकदम जबरदस्त सिनिक व्ह्यू आहे आणि आजचं वातावरण जबरदस्त आहे. पाऊस पण थोडा आपल्याला मिळाला. मागचा एपिसोड जर तुम्ही बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की चेक करा किंवा ह्या व्हिडिओच्या एंड स्क्रीनवर मी तो एपिसोड नक्की टाकून देईन. अंबरनाथपासून ते हरिहरेश्वरचा संपूर्ण प्रवास वाया NH 66 highway, आपला मुंबई गोवा महामार्ग. जाम मजा आली, जबरदस्त सिनिक रोड मिळाले आणि खरंच मला वाटलं नव्हतं त्या अपेक्षेपेक्षा जास्त चांगले रस्ते मला श्रीवर्धन हरिहरेश्वरच्या या पट्ट्याला मिळाले माणगावच्या नंतर. तर मित्रांनो, आत्ता आपला चालू होतोय एपिसोड 2, जो की आपण पूर्ण व्हिजिट करणार आहे हरिहरेश्वर. तुम्ही पण जर हरिहरेश्वर प्लॅन केला तर इथे येऊन कोणती कोणती ठिकाणे व्हिजिट करू शकता ते मी तुम्हाला दाखवतो. आणि एकदम जवळची ही बघा, इथे जी तुम्हाला मागे दिसते ती पूर्ण आहे पार्किंग गाड्यांची इथे. तर इथे 10 रुपये टू व्हीलरसाठी घेतले जातात आणि 50 रुपये फोर व्हीलरसाठी घेतले जातात. आणि तेच जर ट्रॅव्हलर वगैरे असेल तर त्याच्यानुसार प्राईस वाढवली जाते, 100-150 रुपये असे चार्जेस घेतले जातात. तर चला आता सुरुवात करूया हरिहरेश्वर फिरायला. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण हरिहरेश्वरचं मंदिर व्हिजिट करूया. तर हरिहरेश्वरच्या मंदिरामध्ये एंटर करण्यापूर्वी सगळ्यात पहिले काळ भैरवाचं दर्शन घेतलं जातं. मंदिरात जाण्याआधी इथे खाण्याचे स्टॉल वगैरे दिसतील. हरिहरेश्वर मंदिर प्रवेशद्वार. मंदिराच्या आधीच आपल्याला द्वारकामाई साईबाबांचं दिसतं. एक द्वारकामाईची एक छोटीशी प्रतिकृती इथे तयार करून ठेवली आहे आणि समोर आहेत ते शिर्डीवाले साईबाबा.
श्री सिद्धिविनायक मंदिर, गणपती बाप्पा मोरया. हे बघा, इकडे आहे समोर काळभैरव मंदिर. इकडे सगळ्यात पहिलं दर्शन केलं जातं आणि त्यानंतर बाजूलाच इथे आहे हरिहरेश्वर मंदिर, त्यानंतर इथे दर्शन केलं जातं. काळभैरव मंदिराच्या वरती बघा केवढा मोठा माकड आहे आणि हा इकडे दुसरा, तो बघा आता कुवा शोधतोय. मंदिराच्या मागील प्रदक्षिणा मार्ग पावसाळी व लाटेच्या वाढत्या प्रमाणामुळे बंद करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपलं काळभैरवाचं आणि हरिहरेश्वराचं दर्शन झालंय. तर दर्शन एकदम मस्त झालं, चांगल्या पद्धतीने, गर्दी वगैरे अजिबात मिळाली नाही, एकदम आरामात दर्शन झालं. पण आतमध्ये व्हिडिओ आणि फोटोग्राफी अलाव नव्हती, तरीसुद्धा मी एक छोटीशी फुटेज घेतली सुमडीमध्ये. ही मंदिर परिसर एकदम साफ, स्वच्छ आणि जबरदस्त सिनिक वातावरण आहे सगळीकडे. तर त्यामुळे इकडे येऊन मन तुमचं नक्कीच फ्रेश होईल. डिप्रेशनमध्ये असाल तर डिप्रेशन नक्की दूर होईल. मित्रांनो, तुम्हाला दगडामध्ये पूर्ण भोकं किंवा अशा भेगा गेलेल्या दिसत आहेत, मध्ये मध्ये असं नक्षीदार डिझाईन जी बनली आहे, हे असं बोलतात की ही लाटांमुळे बनली आहे. या लाटांचा मारा सतत दगडांवरती होत होता, त्यामुळे हे असं दगडांचं स्ट्रक्चर पूर्ण बनलंय. आणि इथे रात्री दिवा वगैरे लावला जातो. जे मंदिरातले जुने झालेले फोटो आहेत किंवा मग गाववाल्यांचे जे फोटो आहेत ते इकडे आणून ठेवले जातात. जसं की त्या साईडला आहे श्री स्वामी समर्थ, हनुमान, देवी देवतांचे जुने जुने दगडी काम, कोरीव कामातले एकदम मस्त मूर्ती आहेत.
ते मित्रांनो, विधीची पण कामं केली जातात आणि अस्थि वगैरे तिकडे त्या साईडला वाहिल्या जातात. मित्रांनो, एकच वाईट गोष्ट इथे येऊन झाली ती म्हणजे अशी की पावसामुळे, जास्त पावसामुळे प्रदक्षिणा मार्ग पूर्ण बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही पावसाळ्यात येत असाल तर तुम्हाला फक्त मंदिराचं दर्शन आणि समुद्रावर थोडासा टाइमपास करता येईल. इकडून एक मला रस्ता मिळाला आहे, स्टेअर्सने वर जायला सांगितलंय काकांनी. तिकडे एक दुकानवाले काका भेटलेले, तुम्हाला इकडून मी दाखवतो. त्यांनी मला गणेश गल्लीच्या इथे जायचा रस्ता हा दाखवलाय, फक्त बोलले खाली नको जाऊ. ते बघा तिकडे काका आहेत, त्या काकांनी मला सांगितलं काय तुला अडलं बिडलं तर मी आहे, <laughs> इकडून फक्त मला हात दाखवून. त्यांनी सांगितलं असंच वर जात राहा, पायवाट आहे. बापरे, खूप उंचावर आहे, एकटाच चाललोय, <laughs> सोबत पण कोण नाहीये. व्ह्यू बघा काय जबरदस्त आहे. हे बघा मित्रांनो, इथून मी पूर्ण पायवाट करत आलो. हा पूर्ण प्रदक्षिणेचा मार्ग आहे असा जर तुम्ही बघितला तर, पण हा पूर्ण आता बंद आहे पावसामुळे. ही बघा गणेश गल्ली, एक नंबर यार. इथे आल्यानंतर मित्रांनो वाईट फक्त एकाच गोष्टीचं वाटलं, ते म्हणजे इकडे बघा पूर्ण प्लॅस्टिकच्या बाटल्यांचा कचरा लोकांनी करून ठेवलाय आणि हा पूर्ण कचरा खालपर्यंत आहे पूर्ण. बरं झालं हा बंद केला हा मार्ग, कमीत कमी इथे कचरा तरी होणार नाही. पण खरंच जर तुम्ही इथे येत असाल तर प्लीज पाण्याच्या बाटल्या, जो पण तुमच्यासोबत कचरा आहे तो वापस घरी घेऊन जा, किंवा मंदिराच्या इथे कचराकुंडी वगैरेची व्यवस्था आहे तिकडे जाऊन तुम्ही कचरा टाका. पण इकडे इतरत्र घाण नका करू, कारण इकडे साफ करायला सहसा कोणी येत नाही. आणि एवढा चांगला निसर्ग आहे आणि आपण एवढा लांबून हे असे गणेश गल्ली खूप चांगली चांगली ठिकाणं बघायला येतो, घाण करायला येत नाही. त्यामुळे नक्की प्रत्येकाने प्लीज याची काळजी घ्या. मित्रांनो, आजचा तुम्हाला एपिसोड कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आता खूप थकलोय, कारण पुन्हा एवढ्या वरती पायऱ्या चढून आलोय हरिहरेश्वरच्या, आणि आता पुन्हा खाली चाललोय गणेश गल्ली उतरून हरिहरेश्वर मंदिराजवळ आणि बीचजवळ, आणि तिथून आपल्या पार्किंगमध्ये गाडी घेऊन सरळ निघायचं आहे पुढच्या एपिसोडसाठी श्रीवर्धन. आणि खूप एन्जॉय करायची अजूनही सकाळ आहे, 11 वाजून 59 मिनटं झाली आहेत, अजून 12 वाजायला 1 मिनिट बाकी आहे. तर मग चला आता दुपारी आपली थर्ड व्हिडिओ चालू करूया. तर असंच भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत मस्त राहा आणि जबरदस्त राईड करा.